नमस्कार भावांनो, सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे भावांनो. ज्या ज्या मुलांची 10वी झालेली आहे ही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे दादा. railway चं ऑलरेडी कॅलेंडर आलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचे अजून एक न्यूज आहे, railway ग्रुप डीच्या नवीन 22,000 जागा येणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा सगळ्यांना व्हिडिओ पोहोचला पाहिजे बाबांनो. ठीक आहे दादा, का तर railway च्या वॅकन्सी आलेत का नाही ते आपल्या पोरांना माहीत नसतं बाबांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्यवस्थित ऐकायचं आहे. तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार आहे. पोरांचं वय किती लागणार आहे, शिक्षण काय लागणार आहे, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, कागदपत्र काय लागणार आहेत भावांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघायचं आहे. काय दादा बघायचं, railway ग्रुप डी 2025 नवीन जागा आल्या आहेत भावांनो. एकूण जागा 22,000, 10वी पास भरते, शिक्षण, वय, परीक्षा पॅटर्न संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. त्याच्या अगोदर दादा आपली धिंगाणा बॅच आहे, नवीन बॅच पण येणारच आहे. अजून कोणी धिंगाणा बॅच घेतली नसेल लवकरात लवकर धिंगाणा बॅच घ्या. प्ले स्टोअरवर जावा, Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा आणि ज्याला ही बॅच पाहिजे दादा तिने माझा हा नंबर आहे 7057968327, या नंबरला 399 रुपये पाठवा आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, बस झालं. ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर दादा अजून कोणी करंट अफेअरचा PDF course वगैरे घेतला नसेल लवकरात लवकर सगळ्यांनी हा PDFचा कोर्स घ्यायचा आहे. ज्याला पाहिजे त्यांनी Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा आणि माझ्या नंबरला 199 रुपये पाठवा. त्याच्यानंतर दादा सगळ्यात महत्त्वाची न्यूज, तुम्हाला कोणती जरी एक्झाम काढायची असेल ना दाद्या, बस हे दोन पुस्तक, बॅच आणि PDF course एवढंच करायचं दाद्या. ज्याला बाबा हे SSC railway चं पुस्तक, आपलं railway चं पुस्तक पण यायला लागले दाद्या, दोन सगळ्यांना ते पुस्तकं मिळून जातील. ज्याला बाबा हे पुस्तकं पाहिजे त्यांनी काय करायचं दाद्या, माझा हा नंबर आहे 7057968327. ओके. ज्याला SSC GDचं पुस्तक पाहिजे त्यांनी 450 रुपये पाठवायचे, ज्याला railway चं पाहिजे त्यांनी 400 रुपये या नंबरला माझ्या पाठवायचे. आणि तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, कोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअप पाठवायचं आहे. ठीक आहे भाऊ, ही झाली आपली माहिती दाद्या. आता महत्त्वाचा विषय आपल्याला चालू होतोय दाद्या. ही जी railway ची शॉर्ट नोटीस आली सगळ्यांना दिसत असेल भावांनो, थोडं झूम करतोय, सगळ्यांना व्यवस्थित दिसते दाद्या, हो का?
Government of India, Ministry of Railway, railway board दाद्या. डेट काय आहे? 12/12/2025 दाद्या. हे सगळ्यांना तुम्हाला दिसते, काय प्रॉब्लेम नाही. ही डेट आहे दाद्या. काय दाद्या सब्जेक्ट बघा, approved vacancies of level 1 categories for notification 2025. Already 2026चं calendar आलंय, त्याचा पण व्हिडिओ येणार आहे दाद्या. ग्रुप डीच्या वॅकन्सी आलेत, वॅकन्सी कशा कशा आहेत काय हे सर्व माहिती सांगतोय दाद्या. बघा इथं पहिलं जे आहे, पहिलं कुठलं पद आहे दाद्या? Assistant track machine engineering approved vacancy किती आहेत दाद्या? 600. असिस्टंट ब्रिज इंजिनिअरिंग 600 वॅकन्सी. Track maintainer 11,000 vacancy आहेत. असिस्टंट 300, असिस्टंट TRD 800 दाद्या. नंतर असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकल 200. टोटल वॅकन्सी झाल्या दाद्या, हो का, टोटल वॅकन्सी झाल्या 22,000, म्हणजे 22,000 वॅकन्सी आलेत दाद्या. ह्या जगात आपल्याला नोकरी किती महत्त्वाची झाली हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे दाद्या. 10वी पास भरती, ते पण केंद्र सरकारची नोकरी, हे सगळ्यांना माहिती आहे दाद्या. ओके, पहिली गोष्ट दाद्या, याचं तुम्हाला शिक्षण काय लागणार, वय काय लागणार आहे दाद्या, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे आणि कागदपत्र काय असणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्टी. आणि हे सगळ्यांनी दाद्या डॉक्युमेंट्स काढायचं आहे आणि व्हिडिओ नीट ऐकायचं आहे. पहिली गोष्ट दाद्या, ही जी भरती आहे, शिक्षण काय लागणार आहे दाद्या? ज्या मुलांचं दाद्या शिक्षण 10वी आहे दाद्या, हा 10वी पास आहे दाद्या, तुम्ही हा फॉर्म भरू शकता, नो प्रॉब्लेम त्याला. ठीक आहे. आता कोण तर कमेंटमध्ये म्हणेल की सर माझे दोन वेळा मी नापास झालोय, भैया भरू शकतोय दाद्या, काय प्रॉब्लेम नाही. तू म्हणशील 5 वेळा मी सर बाहेरनं 10वी काढले, भरू शकतोय, सर मी कॉप्या करून काढले, भरू शकतोय, नो प्रॉब्लेम त्याला. तुझं फक्त 10वी पाहिजे. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो दाद्या, वय. बरोबर आहे. पोरांची अभ्यास करून करून दाद्या वय निघून चालले ते वय, हा, त्यामुळे वय लय महत्त्वाचं झालंय. आणि तुमचं जर वय बसत असेल ना दाद्या, आई बापाच्या इमानाने अभ्यास करा दाद्यानो, का तर हा वेळ परत येणार नाही दाद्या. जगात तू सगळ्या गोष्टी करशील पण वेळ तू कधी आणू शकत नाही माघारी. ओके, ज्याचं बाबा कोण ओपन EWS असेल, ओपन EWS असेल त्यांच्यासाठी वय लागणार आहे दाद्या 18 ते 33. वय किती लागणार आहे? 18 ते 33. त्याच्यानंतर दाद्या जी OBC आहेत त्यांच्यासाठी वय लागणार आहे दाद्या 18 ते 36. बरोबर आहे. जी बाबा SC ST आहे त्यांच्यासाठी वय लागणार आहे दाद्या 18 ते 38. बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही. ओके, इथपर्यंत सगळ्यांना गोष्टी क्लिअर आहेत. आता महत्त्वाचे जे डॉक्युमेंट आहेत म्हणजे जे कागदपत्र आहेत, पहिली गोष्ट कागदपत्र सांगू, हे कागदपत्र तुम्हाला काढूनच घ्यावं लागणार आहेत. ओके, काय लागणार आहेत कागदपत्र दाद्या? आधार कार्ड सगळ्यांकडे असणार आहे, हे सगळ्यांसाठी ओपन EWS OBC SC ST सगळ्यांसाठी आहे आधार कार्ड, बरोबर. नंतर 10वी मार्कलिस्ट, 10वी मार्कलिस्ट, त्याच्यानंतर तिसरं फोटो, नंतर पॅन कार्ड, बस झालं. हे सर्व कॅटेगरीला तुम्हाला हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, याच्याबद्दल कुणाला काही दुमत नसेल दाद्या. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते दाद्या, EWS category. ओपनला हेच डॉक्युमेंट आहेत दाद्या. EWS पहिली गोष्ट, ज्याच्याकडं बाबा EWSमध्ये कोण आहे त्यांच्यासाठी सेंट्रल EWS पाहिजे. काय पाहिजे दाद्या? Central EWS. काय पाहिजे? Central EWS. कळते? त्यामुळे सेंट्रल EWS कुणी अजून काढला नसेल काढून घ्या. SSC GDची वॅकन्सी, railway च्या नवीन वॅकन्सी, CHSL खूप एक्झाम आहे जे तुम्हाला आज न उद्या काढावं लागणार, त्यामुळे एकदाच डॉक्युमेंट काढा, डोक्याला ताप नको. दुसरी महत्त्वाची गोष्ट दाद्या, OBCला काय लागणार दाद्या? Central caste certificate. काय दाद्या? Central caste certificate. बाबांनो, जी कोण NT अ ब क ड जे कोण असेल दाद्या ती सेंट्रलमध्ये असतं दाद्या, त्यामुळे हे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट सगळ्यांनी काढून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी SC ST आहे ना दाद्या, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे बस झालं, तुम्ही त्याच्यावर फॉर्म भरून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. एवढं तर कळते. EWSला सेंट्रल EWS, OBCला central caste certificate, SC STला काय करायचं दाद्यानो, जे तुमचे आहेत ते डॉक्युमेंट चालतात, नो प्रॉब्लेम, तुम्हाला एक्स्ट्रा डॉक्युमेंट काढायची गरज नाही. आता तुम्ही फॉर्म भरला दाद्या, त्याच्यानंतर दाद्या पहिली गोष्ट, फॉर्म भरायची डेट अजून आली नाही, जानेवारीमध्ये येऊन जाईल, जानेवारीपासून फॉर्म भरायला चालू होतील दाद्या, पण त्याच्या अगोदर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट सगळे क्लिअर पाहिजेत. आता तुम्ही फॉर्म भरल्यानंतर दाद्या पेपर चालू आहेत, ऑलरेडी ग्रुप डीचे पेपर चालू आहेत, हे सगळ्याला माहिती आहे दाद्या. एक्झाम पॅटर्न म्हणजे परीक्षा पॅटर्न कसा असतो ते बघा. काय दाद्या? परीक्षा पॅटर्न, परीक्षा पॅटर्न एकदम आपल्या पट्ट्यातलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. पहिली गोष्ट दाद्या, पेपरची जी भाषा असते ना दाद्या, ही भाषा तुमची मराठीमधूनच निवडा. कशामधनं निवडा दाद्या? मराठी. दुसरं कशामधनंही तुम्ही निवडू नका, भाषा मराठीच पाहिजे. पहिली गोष्ट समजून घ्या, सगळ्यांना सांगतोय दाद्या. ओके, भाषा कुठली आहे दाद्या? मराठी. पेपरचा पॅटर्न काय बघा, गणिताचे दाद्या एकूण प्रश्न असतात दाद्या 25, मार्क असतात दाद्या 25. गणिताचे प्रश्न किती आहेत? 25, मार्क किती आहेत? 25. नंतर बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताचे 30 प्रश्न असतात 30 मार्काला. म्हणजे जे आपलं कॉम्बो आहे गणित आणि बुद्धिमत्ता, 55 मार्काचा कॉम्बो आहे दादा. 55 मार्क बाबा, कट ऑफ फिरवतं दादा, कट ऑफ. ज्याचं गणित बुद्धिमत्ता स्ट्रॉंग आहे ना दादा, railway मध्ये असं हलगी लावत सिलेक्शन, हलगी लावत, त्यामुळे गणित बुद्धिमत्ता तेवढा स्ट्रॉंग ठेवा. 55ला 55 इझिली सुटते दादा, इझिली एक मार्क सुद्धा कट होत नाही, एवढं गणित बुद्धिमत्ता भुरटा असते तिथं. ठीक आहे. त्याच्यानंतर दादा जे GKचं असते, GKचे 20 प्रश्न असतात 20 मार्काला. 20 प्रश्न किती मार्काला? 20 मार्काला. नंतर जे विज्ञान आहे दादा, विज्ञानाचे दादा किती प्रश्न असतात दादा?
किती झाले दाद्या? 25 प्रश्न. 25 प्रश्न किती मार्काला असतात दाद्या? 25 मार्काला. पेपरची भाषा मराठी आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे, कन्नड, उर्दू, तुमची जे काय. पण पहिली गोष्ट प्रेफरन्स आपल्या महाराष्ट्रातल्यांनी मराठीमधूनच द्यायचं, हिंदीला देऊ नका. हिंदीचे जे शब्द आहेत ते तुम्ही ऐकू समजणार पण नाहीत तुम्हाला, त्यामुळे डोक्याला ताप करू नका. सगळा कंटेंट आपल्याकडे गायकवाड सरकडे आहे. railway म्हणलं की फक्त एकच नाव महाराष्ट्रात येतं, गायकवाड सर. का तर railway चा पूर्ण कंटेंट आणि SSC GDचा पूर्ण कंटेंट फक्त गायकवाड सरांकडे आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे पेपर मराठीमधूनच द्यायचा दाद्या, शेवटी प्रश्न भाषेचा येतो इथं. ओके, ह्याच्यासाठी जे टायमिंग आहे ना दाद्या, ह्याच्यासाठी टायमिंग आहे दाद्या 90 मिनिट. किती टायमिंग आहे? 90 मिनिट. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही railway ग्रुप डीच्या पेपरचा अभ्यास करचाल ना दाद्या, पेपरला जाचाल कचकाटून नुसतं अटेम्प्ट करायचे म्हणून अटेम्प्ट करू नका दाद्या. ह्याला निगेटिव्ह मार्किंग आहे दाद्या, 1/3. railway ची कोणती पण एक्झाम असेल ना दाद्या, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असते. किती? 1/3 भावा, 1/3 डेंजर आहे दाद्या. हा, जेवढं येतंय तेवढं सोडव. तू railway ग्रुप डीला दाद्या 70 प्रश्न सोडवले विथ 100% ॲक्युरेसी, तुझं सिलेक्शन. आत्ता पण सांगाल, तू कोणतीही कास्ट असेल दाद्या, खूप कमी जातात कट ऑफ म्हणा, पण 70 आणि आरामात पडतात. गणित बुद्धिमत्ता 55ला 55, विज्ञानाला एक 5-6 प्रश्न, GKला एक 5-6 प्रश्न दाद्या, झाला ना, काय लागतंय त्याला? घाबरत बसू नका. railway ची एक्झाम खूप खूप सोपी असते दाद्या, हे तुम्हाला माहिती आहे दाद्या. आता ही झाली बाबा एक्झामचा पॅटर्न वगैरे. आता शेवटी तयारीला तर लागायला पाहिजे बाबांनो, की बाबा नवीन पोरं असते ती नवीन पोरांना माहीत नसते दाद्या, जुन्या पोरांकडे बाबा सगळं नॉलेज असते दाद्या, पण त्यांना पेपर कसा सोडवायचा, पेपरची लेवल थोडी बदलली की पोरं घाबरून जातात दाद्या. त्याच्यासाठी तुम्हाला एक साधी आणि सोपी गोष्ट सांगतो तुम्हाला, हो का, ज्या पोरांना railway मध्ये तुम्हाला खरंच नोकरी लागायचं असेल ना, फक्त 4 गोष्टी करा. गायकवाड सरची धिंगाणा बॅच, गायकवाड सरचं railway चं पुस्तक आणि SSC GDचं पुस्तक, गायकवाड सरचा PDF course आणि गायकवाड सरचं करंट अफेअरचा कोर्स, हलगी लावत सिलेक्शन होते दाद्या. ही railway त नोकरी लागायचा गोल्डन रूल सांगतोय तुला, गोल्डन रूल आहे बाबा. ओके, काय करायचं आहे दाद्या? धिंगाणा बॅच आहे दाद्या. काय दाद्या? धिंगाणा बॅच सगळ्याला माहिती आहे. धिंगाणा बॅचसाठी काय करायचं आहे? प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरवरनं तुम्ही धिंगाणा बॅच काय करायचं आहे दाद्या, आपलं Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा, त्याच्यावरनं धिंगाणा बॅच घ्या. नंतर आपलं railway चं पण पुस्तक घ्या, स्पेशल railway चं पुस्तक मराठीमधून आहे. पहिली गोष्ट, हिंदीमध्ये नाही. गायकवाड सर महाराष्ट्रात राहते, गायकवाड सर UPमध्ये राहत नाही दाद्या. शेवटी महाराष्ट्रात राहतोय म्हणल्यावर आपल्याला मराठीचा अभिमान प्रत्येक माणसाला असला पाहिजे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं दाद्या. दुसरी गोष्ट SSC GDचं पुस्तक दाद्या.
बरोबर आहे? ओके, हे दोन्ही पण पुस्तकं जवळ ठेवायचे. धिंगाणा बॅचमधलं व्हिडिओ बघायचे नीट, railway चं पुस्तक वाचायचं, SSC GDचं पुस्तक वाचायचं, बस झालं. आता ही railway चं पुस्तक किती रुपयाला दादा? 400 रुपयाला. SSC GDचं पुस्तक कितीला दादा? 450 रुपयाला. बरोबर आहे? काय करायचं, ही माझा नंबर आहे दादा 7057968327, बरोबर आहे? या नंबरला पाठवायचं दादा, दोन्ही पण पुस्तकं घ्या. ओके, या नंबरला पाठवल्यानंतर याच नंबरला नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा, ॲड्रेस नीट पाठवा. आणि दुसरी गोष्ट, ॲपवरनं धिंगाणा बॅच घेतली, त्याच्यानंतर railway NTPC group D special गणित बुद्धिमत्ता GK GSचा PDF course आहे, ज्याच्यामध्ये रोज तुम्हाला 200 प्रश्न असतात दादा. लिहून लिहून कटाळील, वाचून वाचून कटाळील दादा. ते PDFचा कोर्स किती रुपयाला दादा? 199 रुपयाला. कितीला? 199. आणि आत्ता railway ग्रुप डीमध्ये जो सगळ्यात जास्त विषय गाजला तो करंट अफेअरचा, त्याचा ऑलरेडी मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता दादा. करंट अफेअर आहे ना दादा, त्याचे पण आपला PDF course आहे दादा. ॲप इन्स्टॉल करा आणि ज्याला पाहिजे त्याने 199 या नंबरला पाठवा आणि स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. आत्ता पण सांगायलोय, 10वी पास भरती, 10वीवरनं तुला केंद्रात नोकरी मिळते दादा, 32-34 हजार पगार असणार आहे. मजाकची गोष्ट नाही, नोकरीला हलक्यात घेऊ नका भावांनो. ज्या ज्या पोरांकडे नोकऱ्या नाहीत ना दाद्या, त्यांची वय 35-35 झाली, ते नोकऱ्यामुळे लग्न राहिले ते दाद्यांनो. ही वेळ तुमच्यावर येऊ देऊ नका. का तर दाद्या वेळ लय घाण असती आणि वेळ किती तर वेळा दाद्या डोळ्यातनं पाणी आणते, हे सगळ्याला माहिती. ही चान्स आलाय, संधीचं सोनं करायचं का माती करायचं हे तुमचे तुम्ही ठरवायचं. जर तुम्ही संधीचं सोनं केलं तर तुम्ही राजा माणूस आहे दाद्या, माती केलं तर सांगतो नुसतं रडायची काम आहेत बाबा. आणि जेव्हा जिंदगी रडवायला चालू करते ना दाद्या, तिथं कोण बसले आणि त्याचं पुण्य काय घंटा बघत नाही दाद्या, लय घाण जिंदगी रडवते. त्यामुळं वेळ आहे, ह्या वेळेत काय करायचं हे तुमचे तुम्ही ठरवा. का तर railway ला पण तुम्ही हलक्यात नका घेऊ, railway चे खूप बाप जॉब आहेत. आणि railway चं ऑलरेडी कॅलेंडर आले 2026चं. पेट तुला काय पेटायचं आहे ती हाय तुझ्यात किती दम, कुठल्या तर पुरीच्या मागं पळण्यापेक्षा ना दाद्या अभ्यासाच्या मागं पळ. अभ्यास तुला जिंदगीत धोका देणार नाही, अभ्यास तुला नेहमी आयुष्यात प्रगती कशी करायची ते सांगणार आहे दाद्या. त्यामुळे तू ठरव, पुरीच्या मागं लागायचं का एक्झामच्या मागं लागायचं, हीच वेळ आहे. आणि हा फॉर्म सगळ्यांनी भरा आणि हा व्हिडिओ प्रत्येक पोरांना शेअर करा दाद्यांनो. आपल्यातल्या पोरांना व्हॅकन्सी माहीत नसते ते दाद्यांनो, मी प्रत्येक गोष्टीचे अपडेट देतोय, फक्त तुम्ही सपोर्ट करा दाद्यांनो, बस झालं. तुम्हाला प्रॉपर कंटेंट तुम्ही स्वतः म्हणसाल मास्तर railway मध्ये फक्त तुमच्यामुळे नोकरी लागलो आहे, मास्तर SSC GDला फक्त तुमच्यामुळे नोकरी लागलो आहे. policebharti असेल, वनरक्षक, तलाठी, हे सोडा विषय, हलगी लावत आपण ते गोष्टी होऊन जातात.
त्यामुळं नीट करा, एवढ्याच गोष्टी करा, मी तेवढंच सांगतोय तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करायचं नाही दादा. किती रुपये जातील हो दादा? हां, हे दोन पुस्तकं 850 रुपये, हे 400, 1200, हे लय झालं 1300 1400 रुपये. डोक्यावरनं गेलं 1300 रुपये डोक्यावरनं. आयुष्याची भाकर भेटणार आहे तुला, ते पण प्रॉपर कंटेंट, लपाछपी नाही. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे गायकवाड सर कधी लपाछपी करत नाही दादा. ठीक आहे बाबांनो, त्यामुळे सगळ्यांनी फॉर्म भरायचे आहेत आणि हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढ्या लोकांना शेअर करायचा आहे, का तर शेवटी प्रश्न नोकरीचा आहे. ओके बाबांनो, ज्याला कुणाला काय अडचण असेल, कॉल करायचा असेल, तुम्ही माझ्या नंबरला कॉल करू शकता. ठीक आहे भाऊ, धन्यवाद, भेटूया.